पण सरकारने कांदा साठवणुकीसाठी ही जी महाबँक योजना आणली, हिचा शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही. एकीकडे तुम्ही महाबँक म्हणून योजना आणतात आणि दुसरीकडे तुम्ही इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याला जे कांदा चाळीचं अनुदान होतं ते बंद करून टाकतात. म्हणजे दुटप्पी तुमचं धोरण आहे. वास्तविक बघायला गेलं तर शेतकऱ्यांना कांदा चाळ ही त्याच्या शेतावर आणि इंडिव्हिज्युअल त्याला व्यक्तिगतरित्या मिळण्यासाठी जास्तीत जास्त आणि तत्परतेने अनुदान मिळण्याची गरज होती. आता कांदा महाबँकमध्ये ते जे कांदे साठवणार आहेत शेतकरी वर्ग, त्यासाठी विकिरण पद्धतीतून अगोदर कांदा न्यावा लागेल. विकिरण पद्धत म्हणजे त्याला आपल्याला जसं आपण गॅमा किरण म्हणतो किंवा बीटा किरण म्हणतो, हे किरण त्या कांद्यावर मारावं लागेल, त्यानंतर तो कांदा आपल्याला साठवणुकीसाठी ठेवता येईल. मात्र तो नेण्यासाठी अनेक अडचणी आहेत. तो कसा न्यायचा, कुठे न्यायचा, कशा स्वरूपात न्यायचा, क्रॅटमध्ये न्यायचा की गोणीमध्ये भरून न्यायचा, अशा शेतकऱ्यांसमोर अनंत अडचणी आहे. आणि एवढं करून कांदा जर साठवला आणि त्यानंतरही निर्यात जर बंदी राहिली किंवा निर्यातीवर जर शुल्क लावण्यात आलं तर त्या आहे त्या कांद्याला सुद्धा भाव राहणार नाही. त्यामुळे कांदा बँक योजना जी आहे, महाबँक योजना, ही शंभर टक्के फसवी आहे. शेतकऱ्यांना याला कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही. सरकारला जर कांदा उत्पादकांचं हित साधायचं असेल तर त्यांनी सर्वप्रथम निर्यात शुल्क रद्द करणे आवश्यक आहे. निर्यात बंदी पूर्णपणे उठवणे ही खरी गरज आहे कांदा उत्पादकांसाठी.
सरकारने जे काही प्रयत्न करणं गरजेचं आहे ते सोडून कुठंतरी महाबँक असेल, रेडिएशन असेल, अणुसंशोधन केंद्राच्या माध्यमातून कांद्याला सडणार नाही याच्यासाठी प्रक्रिया असेल. मुळात आपल्याकडं वीस वर्षापूर्वी भांबा अणुसंशोधन केंद्र दोन तीन ठिकाणी अस्तित्वात असताना तिथं शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. का फिरवली? कारण कांदा हे जे पीक आहे हे कधी लखपती करतं, कधी भिकरपती करून टाकतं. मुळामध्ये हे सगळं करीत असताना कांद्यामधून जे रेडिएशन असेल त्या युनिटला कांदा घेऊन गेल्यानंतर त्याच्यामधून मोबदला मिळेल का याची शाश्वती आहे का? मग जर सरकार म्हणतं महा तर मग जसं बँकेमध्ये एफ डी ठेवल्यानंतर आमच्या पैशाला जी दामदुप्पट रक्कम मिळते तसंच कांद्यामध्ये सरकार देणार का आमच्या पैशाचं कांद्याचं किंमत दामदुप्पटमध्ये ही सरकार लिहून देणार का? हा सगळा कळीचा मुद्दा आहे. मुळामध्ये जे आपल्याकडे रेडिएशन झालेलं आहे इथून मागं त्याच्यामध्ये काही संशोधन नवीन काही करताय का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. खरं तर सरकारने ह्या ज्या काही महाबँक असेल, इतर जे काही थोतांड आहे हे थांबवणं गरजेचं आहे. आपल्याकडे मोठ्या प्रमाणात कांदा आजही शिल्लक आहे, नवीन क्रॉप पण येत आहे. हा जो कांदा आहे याला निर्यातीसाठी जे चाळीस टक्के जी ड्युटी आहे ती मुळात कमी करणं गरजेचं आहे. एकोणावीस रुपये किलो कस्टम डिपार्टमेंटला पैसे भरावे लागतात. साधारण तीस टनाच्या कंटेनरला पाच लाख चाळीस हजार रुपयापर्यंत कस्टम डिपार्टमेंटला पैसे भरल्याशिवाय आपला कांदा हा बाहेरच्या देशांमध्ये जात नाही. ही इतकी मोठी शोकांतिका आहे.